शिवनेरी किल्ल्यावर फुलबाई फुलाला जायचं. शिवनेरी किल्ल्यावर फुलबाई फुलाला जायचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. शिवनेरी किल्ल्यावर जन्म shivajiचा झाला. शिवनेरी किल्ल्यावर जन्म shivajiचा झाला. जन्म shivajiचा झाला, उद्धार जनतेचा केला. जन्म shivajiचा झाला, उद्धार जनतेचा केला. शिवनेरी किल्ल्यावर फुलबाई फुलाला जायचं. शिवनेरी किल्ल्यावर फुलबाई फुलाला जायचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. मोठे मोठे सरदार सरदार झाले सेठार. मोठे मोठे सरदार सरदार झाले सेठार. तेव्हाही निघाली शिवरायाची तलवार. तेव्हाही निघाली शिवरायाची तलवार. शिवनेरी किल्ल्यावर फुलबाई फुलाला जायचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. shivajiला देणं तुळजा भवानीचं देणं. shivajiला देणं तुळजा भवानीचं देणं. रक्ताचं केलं पाणी यायनं भागवली तान. रक्ताचं केलं पाणी यायनं भागवली तान. शिवनेरी किल्ल्यावर फुलबाई फुलाला जायचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. शिवनेरी किल्ल्यावर जन्म shivajiचा झाला. शिवनेरी किल्ल्यावर जन्म shivajiचा झाला. जन्म shivajiचा झाला, भगवा झेंडा फडफडला. जन्म shivajiचा झाला, भगवा झेंडा फडफडला. शिवनेरी किल्ल्यावर फुलबाई फुलाला जायचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळे जिजाईचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.